भाजपा जैन प्रकोष्ठ स्थापना दिवस प्रदेशाध्यक्ष म्हणून चार गौरवशाली वर्ष पूर्ण. संदीप दादा भंडारी एक कर्मठ कार्यकर्ता, अनेक सामाजिक, व्यावसायिक, शैक्षणिक क्षेत्रात नाव लौकिक, अनेक पुरस्काराने पुरस्कृत, तन मन धन आणि निस्वार्थ भावनेने सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची तयारी असलेले एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे संदीप दादा. जैन समाज हा नेहमीच तन मन आणि धनाने भारतीय जनता पार्टीसोबत खंबीरपणे उभा राहिला आहे आणि यापुढेही राहणारच. जैन समाजातील कार्यकर्त्यांना राजकारणात स्वतंत्र व्यासपीठ मिळावे आणि अधिकाधिक जैन युवक सक्रिय व्हावेत या हेतूने नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने ऐतिहासिक निर्णय घेतला आणि देशात प्रथमच भाजपा जैन प्रकोष्ठ स्थापन झाला. मागील चार वर्षात महाराष्ट्रभर चांद्यापासून बांद्यापर्यंत संघटन उभारणी, हजारो जैन कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये सहभाग आणि विविध उपक्रमांच्या माध्यमातून एक वेगळी ओळख निर्माण करण्यात प्रकोष्ठ यशस्वी ठरलाय. ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चौथा स्थापन दिवस साजरा करताना हे यश भाजपा जैन प्रकोष्ठच्या प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्ते, मार्गदर्शक आणि हितचिंतक यांच्या निष्ठा, मेहनत आणि सेवाभावाचे फलित आहे. विशेष आभार आपल्या सर्वांच्या अपार विश्वास आणि सहकार्याबद्दल. किशोरभाई भंडारी, प्रदेश उपाध्यक्ष, भाजपा जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र एवं सोशल मीडिया फाउंडेशन राष्ट्रीय संस्थापक, Jajwalya news, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.